मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड शहरातील उगळेआळी येथील कैलासवासी किसन बाबूराव जाधव यांनी सुरू केलेल्या घरगुती गणेश उत्सवाचे यंदाचे 75वे वर्ष आहे. त्यांच्या चारही मुलांनी ही गणपती उत्सवाची भक्तिभावाची परंपरा आजही कायम ठेवली आहे. नरेश जाधव यांच्या संकल्पनेतून यावर्षी छत्रपती शिवरायांच्या रायगड किल्ल्याचे जिवंत दर्शन गणपती बाप्पांच्या साक्षीने अप्रतिम देखाव्यातून साकारले आहे. नरेश जाधव यांना तीन सख्खे भाऊ दीपक जाधव, किरण जाधव, ललित जाधव यांनी विशेष सहकार्य केले आहे. दरवर्षी अनेक पुरस्कार पटकावणाऱ्या जाधव बंधूंच्या यंदाच्या देखाव्यात रायगड किल्ल्याचे हुबेहूब दर्शन होत असून चलचित्रांच्या माध्यमातून शिवरायांच्या पराक्रमाची आठवण व रायगड किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व या अप्रतिम देखाव्यात साकारले आहे. हा देखावा पाहण्यासाठी असंख्य शिवभक्त दररोज हजेरी लावत आहेत.
पूजा आहे ना?
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
आमच्या इथे आल्याबद्दल आभारी तुमचा.
लाईट पण लाईट.
आहे ना नाव?
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची.
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
प्रमुख राजधानी हिंदवी स्वराज्याची, निशाणी आहे बघा शिवबाच्या विजयाची. प्रमुख राजधानी हिंदवी स्वराज्याची, निशाणी आहे बघा शिवबाच्या विजयाची. म्हणून एकनाथा, म्हणून एकनाथा, मुखी यशोगान आहे, मुखी यशोगान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवं निशाण आहे, भगवं निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
नमस्कार, मी शुभांगी नरेश जाधव, मुरबाडमधून. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आमच्या गणपतीचे 75 वर्ष चालू आहे. तर दरवर्षीप्रमाणे आमच्याकडं डेकोरेशन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. तर सर्वांनी येऊन डेकोरेशन.
वडिलांचे नाव किसन बाबूराव जाधव. हे दरवर्षी म्हणजे 75 वर्षापासून ते गणपतीचा डेकोरेशन करत होते. मी यंदा राज्याभिषेक सोहळा 2-2.5 वर्ष, जवळ 2.5 महिन्यापासून मी हे करत आहे.
करत आहे.
आणि हे देखावा सुंदर आहे.
सर्वांनी येऊन याचा लाभ घ्या.
सर्वांनी येऊन गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय शिवाजी.